लाडकी बहीण योजना आणि आज आहे 11 जुलै आणि वार आहे शुक्रवार. नेहमीप्रमाणे आपण पाहिलं की एवढे मोठ्या प्रचंड वेळ जो आहे कालावधी कोणत्याच हप्त्याला लागलेला नाही. आज जर आपण विचार केला तर आजचा 7वा दिवस आहे. 5 तारखेपासून जर वितरण जर आपण पाहिलं तर 7वा दिवस, 7 दिवस झाले, अजूनही वितरण टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने हळूहळू एकदम संथ गतीने चालू आहे. आणि यामध्ये सर्व आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जे धाकधूक चालू असेल की यामध्ये कदाचित माझा फॉर्म तर अपात्र झाला नसेल, तर मी आज अजून पण सांगतो आहे की आपण डायरेक्ट आत्ताच निष्कर्षणावर यायला नको. अजून पण आपल्याला 2 दिवस, पुढचे 2 दिवस आहेत माझ्या मते अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. कारण की यावेळेस असंच झालेलं आहे, बऱ्याचशा ठिकाणी असं वाटलं आहे की नाही आता इथले हा फॉर्म अपात्र झाले आहेत वगैरे वगैरे, कारण की आपण 5 तारखेपासून असंच पाहत होतो आणि त्यावेळेस मी तुम्हाला हमेशा छोट्या छोट्या अपडेट जे आहे तर त्या देत होतो आणि त्याप्रमाणे घडत पण होतं पुढे. तर त्याचप्रमाणे आता जेवढ्या लाडक्या बहिणींना वाटतं की नाही आमचे फॉर्म अपात्र झाले असतील, तर माझ्या मते अजून पण ही जे काही आहे म्हणजे इतक्या लवकर आपण ठरवायला नको. कारण की वितरण आज जरी बघा आत्ता सध्या कुठल्या एखाद्या लाडक्या बहिणीला आज म्हणजे 11 तारखेला जर वितरण झालं नसेल तर इव्हिनिंगला अजून वितरण होण्याची शक्यता आहे किंवा अजून 2 दिवस. आता तुम्ही म्हणाल की सर 2 दिवस का? 2 दिवस यासाठी कारण की वितरण फारच म्हणजे एकदम संथ गतीने होत आहे आणि त्याचं कारण आहे की आर्थिक निकषाच्या आधारावर ही पडताळणी चालू आहे, त्यामुळे काही फॉर्म हे नक्कीच अपात्र होतील. पण ते फॉर्म एक्झॅक्टली किती आहेत तर हे पण एकदा जर का राज्याच्या महिला बालविकास मंत्रींना आपल्या सर्वांच्या महिला बालविकास मंत्री सर्वांच्या लाडक्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील जरा थोडा पुढाकार घेऊन जे आहे या संदर्भात किती लाडक्या बहिणींना अपात्र केलं आहे जूनच्या महिन्यामध्ये, या महिन्यामध्ये 12व्या हप्त्याला, तर एकदा जर ती तेवढी जर ट्विटच्या माध्यमातून माहिती आली तर बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आहे एकदम त्यांना एकदम हे वाटेल, म्हणजे एकदम छान वाटेल. का? कारण की त्यांना कळेल की त्यांचा फॉर्म अपात्र होणार नाही मग. कारण की जर संख्या मोठी असेल तर मग मात्र बऱ्याचशा लाडक्या बहिणींना त्याची भीती जी आहे वाटत असते, कारण त्यांना वाटतं की कुणाला पण असं वाटतं ना की बाबा माझा जे काही लाभ आहे तर तो बंद होऊ नये, कारण की पात्र आहे, कारण माझी परिस्थिती हालाकीची आहे, मला त्या पैशाचा म्हणजे 1500 रुपयाचा प्रचंड फायदा होतो आहे. मग त्या लाडक्या बहिणीचे जर का पैसे बंद झाले तर ऑब्व्हियसली त्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये जे आहे बऱ्यापैकी जे आहे डाऊट येतो. आणि त्यामुळे जर त्या लाडक्या बहिणीचे जर का पैसे बंदच होणार नसतील तर एकदा जर माहिती दिली, कारण 7-8 दिवस झालेले आहेत आता, एकदा माहिती दिली की एवढे एवढेच अपात्र केलेले आहेत जूनमध्ये, एवढे एवढे संख्या आहे अपात्र फॉर्मची, तर झालं. त्यामधून जे आहे त्या लाडक्या बहिणीला जे आहे अगदी निवांत राहता येईल की नाही ठीक आहे माझे मला पैसे मिळणार आहेत, काही काळजी करायची गरज नाही. आज जे आहे आपण आपल्या चॅनलवर एक पोल घेतला होता, त्यामध्ये जे आहे बघा की किती लोकांना 12वा हप्ता मिळाला, तर त्याच्यामध्ये 46% लोक म्हणतात मिळाला, परंतु मॅक्झिमम लोक जे आहेत जवळपास 54% लोक म्हणतायत की नाही मिळाला. आणखी याच्यातनं पण एक अंदाजा सांगतोय मी तुम्हाला की माझ्या मते अजूनही वितरण होण्याची शक्यता ही दाट आहे, नाकारता येणार नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, मी मुद्दामून थंबनेलला यासाठी ही माहिती लावली आहे की पुढचे 2 दिवस आपण लगेचच आत्ता निष्कर्षणावर नको यायला की बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे फॉर्म रद्द होणार आहेत वगैरे वगैरे. अजूनही त्या प्रकारची कोणी खात्रीलायक म्हणजे शासकीय स्तरावर अपडेट पुढे दिलेले नाही किंवा त्याच्या प्रकारची माहिती दिलेली नाही. जसं की राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे पण यांनी पण दिलेलं नाही आणि महिला बालविकास विभागाकडनं पण तशा प्रकारची अपडेट आलेली नाही. त्यामुळे ते आपलं थोडं जरा मी असं म्हणेल की जरा अगोदरच निष्कर्षावर नको यायला आपण, की 2 दिवस आपण वाट पाहूयात. आणि ही पण वाट यासाठी आपण पाहतो आहोत कारण वितरण हे जास्त काळ चालत आहे. त्यामुळे माझ्या मते कदाचित जसं की आत्ता टप्प्याटप्प्याने बऱ्याचशा लोकांना मिळत आले पैसे, तर तसेच पुढच्या 2 दिवसामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांना मिळाले नाही त्या त्या लाभार्थ्यांना मिळण्याची शक्यता ही अधिक आहे. तर त्यामध्ये पण कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. पण एकदा सर्वांच्या मनामधला जो प्रश्न की एकदा काय ते एकदा आदितीताई तटकरे यांनी माहिती द्यावी, राज्याच्या महिला बालविकास मंत्री सर्वांच्या लाडक्या आदितीताई तटकरे यांनी जर एकदा माहिती दिली की एकूण किती लाभार्थी अपात्र केले आहेत, कोणत्या महिन्यामध्ये, जूनच्या 12व्या महिन्यामध्ये, एकदा जर ही संख्या सांगितली तर बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामधला जो काही प्रश्न आहे तर तो अगदी क्लिअर होईल. आणि माझ्या मते सरकारला विनंती आहे की एकदा तुम्ही सांगा की किती लाभार्थ्यांना जूनच्या 12व्या हप्त्यामध्ये आम्ही अपात्र केलेला आहे. म्हणजे ज्यांना 11वा हप्ता आला होता मेचा, तर त्यांना 12वा हप्ता आम्ही देत नाही किंवा त्यांचा लाभ यावेळेस मिळणार नाही, अशा प्रकारे त्या लाभार्थ्यांची संख्या किती आहे तर ती एकदा ती संख्या जी आहे तर ती फेसबुकच्या पोस्टच्याद्वारे किंवा ट्विटच्याद्वारे जे आहे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी जर सांगितली तर बऱ्यापैकी काय होईल की लाडक्या बहिणींना कळेल, बऱ्याचशा लाभार्थ्यांना कळेल की अच्छा मग काही काळजी करायची गरज नाही, एवढ्याच आहेत जे पण काय असेल. कारण मोठा तर एक खूपच मोठी संख्या निघेल असं मला वाटत नाही, कारण जर तसं असलं असतं तर बघा 7 दिवस वितरण चाललं आहे. आज बी वितरण जे आहे आता सध्या वितरण कोणाला झालेलं नाही, पण झाल्याची जर एखाद्या लाडक्या बहिणीला जरी लाभ आला किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये इव्हिनिंगला जर झालं तर मी तुम्हाला नक्कीच त्या संदर्भात पुरावे आणि अपडेट देईल. पण मात्र तुम्ही काळजी करायची गरज नाही, मी मुद्दामून सांगतोय अजूनही 2 दिवस आपण वाट पाहूयात, 2 दिवसामध्ये पैसे येतील आणि खूपच म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येमध्ये फॉर्म हे अपात्र केले जातील वगैरे वगैरे. ह्या गोष्टींवर सध्या तरी आपण त्या निष्कर्षणावर यायला किंवा पोहोचायला नको. आणखी 2 दिवस अजूनही वाट पाहूयात, कारण की आपण पाहिलं आहे पहिल्या महिन्यापासून एवढं कोणत्याही वितरणाला वेळ लागला का नाही, याच वितरणाला वेळ लागतो आहे. आणि त्यामुळेच जे आहे काही त्यांचे जे काही प्रोसेस असतील मधल्या तर त्यानुसारच वितरण होत असेल यावेळेस, तर ते आपण समजून घेऊयात. अजून 2 दिवस देऊयात, 2 दिवसाच्या नंतर आपल्याला क्लिअर होईल की किती लाभार्थ्यांची जी आहे संख्या, कारण की ते ऑब्व्हियसली आहे बऱ्याचशा लाभार्थ्यांना अजून लाभ आला नाही, तर त्यामुळे ते एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात जर का लाडक्या बहिणी जर अपात्र होत असतील तर त्याच्याबद्दल आवाज उठवलेच जाणार आहे आणि तो वेगवेगळ्या स्तरावरून येणार आहे, त्यामध्ये पण काही शंका नसायला पाहिजे. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण त्या निष्कर्षणावर न पोहोचता अजून 2 दिवस वाट पाहूयात. नक्कीच माझ्या मते तर 2 दिवसामध्ये तुम्हाला जे पैसे येणं अपेक्षित आहे, कारण की वितरण हे जास्त काळ चाललं आहे आणि ऑब्व्हियसली बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पण वितरण हे खूप टप्प्याटप्प्याने गेलं आहे. तर त्यामुळे नक्कीच आपण पाहूयात येणारे 2 दिवस हे आपल्यासाठी आशादायी ठरतील असे आपण शेवटी जे आहे एक आशा करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारला विनंती आहे, एकदा तुम्ही यावेळेस जूनच्या महिन्यामध्ये किती लोकांना अपात्र केलं आहे ते एकदा जे आहे तुम्ही माहिती द्या, म्हणजे जेणेकरून सर्वसामान्य सर्व जनतेला ती गोष्ट जी आहे कळेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.